नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम मस्त हरे भरे वाटाण्यापासून भजी कशी बनवायची ते वरून अगदी मस्त कुरकुरीत आणि आतमधून एकदम सॉफ्ट अशी भजी आज आपण येथे बघणार आहोत. आणि त्याची टेस्ट म्हणजे केचपसोबत खाऊन अगदी जबरदस्त लागते. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे एक वाटी भिजलेले तांदूळ घ्यायचे आहेत. एक अर्धा तास हे मी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. आपण त्याची एक छानपैकी मस्त पेस्ट बनवून घेणार आहोत. मस्त बारीकसर पेस्ट बनवायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं मिश्रण ठेवायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे फक्त. अशा प्रकारे मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे बघा. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही अशी पेस्ट आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे एका बाउलमध्ये आपण ते काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याच भांड्यामध्ये येथे घेणार आहोत एक अर्धा वाटी मटार, एकदम ओले मस्त ताजे ताजे मटार आहे, म्हणजेच वाटाणे आहेत. त्याचे हे एकदम थोडंसं आबडधोबड फक्त त्याचं पेस्ट बनवून घ्यायचे आहे, खूप बारीक नाही बनवायचं. मस्त बघा अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रणही आपण त्या तांदळाच्या पेस्टमध्ये काढून घेणार आहोत. मस्त. आता मी इथे पुन्हा एकदा मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता घेणार आहोत 3 मिरच्या हिरव्या, जिरं, अद्रकात अर्धा तुकडा आणि लसणाच्या काही पाकळ्या आणि मस्त फिरवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. अशा प्रकारे आपण त्याची पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तो आपण या मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. मस्त असं सर्व एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अगदी चिमूटभरामध्ये सोडाही घालू शकता किंवा खास अशी काही गरज नाही. आणि मस्त असं आता सर्व एकदा फास्ट असे 3 ते 4 मिनिट आपण हे मिश्रण हलवून घेणार आहोत. अगदी फेटून घ्यायचं आहे मस्त, जेणेकरून सगळ्यांचा एकजीव होईल. बघा अशा प्रकारे हातानेही छानपैकी असं 2 ते 3 मिनिट फेटून घ्यायचं आहे. आणि आपण आता मस्त असे क्रंची क्रंची त्याची भजी तयार करून घेणार आहोत.
बघा, खूप सुंदर अशी आपली येथे त्याची भजीची पेस्ट तयार झालेली आहे. बघा, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशी एकदम परफेक्ट अशी जशी पाहिजे आहे तशीच झालेली आहे. आता मी इथे ठेवलेलं आहे तेल तापण्यासाठी. तेलही तापलेलं आहे. आता मस्त अशी भजी त्यामध्ये सोडून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक मस्त सोडायचे आहेत. तुम्ही बघा आता हा त्या मिश्रणाला एकदम मस्त असा हिरवा कलर आलेला आहे. मस्त अशी हिरवीगार अशी आपली भजी दिसत आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व भजी यामध्ये तेलामध्ये तळून घेणार आहोत. बघा, जी तळली गेलेली आहे ती मस्त अशी फुलून वर आलेली आहेत. बघा, एकदम हलकी फुलकी झालेली आहेत. आणि तुम्ही कलरही बघा आता एकदम जबरदस्त असा त्याचा कलर दिसत आहे. खूप जास्त त्याचा कलर चेंज झालेला नाही, नॉर्मल कलर चेंज झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व भजी तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. बघा, आता आपली मस्त अशी सर्व भजी आपली येथे तळून रेडी झालेली आहेत. बघा, मस्त असा कलरही आलेला आहे. आता आपण सर्व करणार आहोत सर्व. वरून एकदम कुरकुरीत अशी झालेली आहेत बघा आणि मऊ मधून मऊ पडलेली आहेत मस्त. तुम्ही बघा आता एकदम जबरदस्त दिसत आहे. चला तर मग रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.